चांगलाच समाचार नंदिनीने घेतलेला आहे. नंदिनी वसू आत्याला सांगते की जीवाची माफी मागायला. तर बघूया आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये वसुधा आत्या जीवाची माफी मागते की नाही. तर वसू आत्या जीवाची माफी मागायला अजिबातच तयार होत नाही. म्हणून नंदिनी वसू आत्याला धमकी देते की तुम्हाला तेवढीच कामे पण करावी लागतील जर तुम्ही माफी मागितली नाही तर. म्हणून भीतीने जीवाची माफी मागायला वसू आत्या तयार झालेली आहे. वसू जीवाला म्हणते की हे बघ जीवा, मी तुझी माफी मागते, तू माझा भाचा आहेस म्हणून मी तुझ्या लाडाने पाठीवर हात फिरवायचे, पण आता मला तेही करायची सोय राहिली नाही रे. तुझी बायको माझ्यावर पोलीस केस पण करायला मागे पुढे पाहणार नाही, असं म्हणून जीवाची माफी मागते. रम्या पण सॉरी म्हणते. तेव्हा वसू आता तिला म्हणते की तू का माफी मागतेस, मी माफी मागितली ना. पण नंदिनी तिला पण माफी मागायला सांगते. रम्या जीवाला म्हणते की सॉरी जीवा. वसू आणि रम्या जात असतात, पण नंदिनी त्यांना थांबवते आणि घरातील सगळे पडदे वॉशिंग मशीन ऐवजी हाताने धुवायला सांगते. त्या दोघी ते ऐकून निघून जातात. मानिनी नंदिनीला म्हणते की अशीच माझ्या जीवाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहा. जीवा म्हणतो की मलाही कशाचीच काळजी राहणार नाही, नंदिनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. नंदिनी जीवाला म्हणते की मी तुमच्या पाठीशी कायम असेन जीवा. नंदिनीला जीवा सांगतो की मी जो रूममध्ये जो काही पसारा केलेला आहे तो आवरण्यासाठी मी रूममध्ये जात आहे. आणि नंदिनी त्यानंतर जीवाला म्हणते की तुम्ही एकटे जाऊ नका, मीही येते, आपण दोघं पसारा आवरू. नंदिनीला जीवासाठी भांडताना, जीवाच्या पाठीशी अशी उभी राहताना खंबीरपणे पाहताना मानिनीच्या मनात येतं की काव्या पार्थसाठी अशी कधी बाजू घेईल का. इकडे कॅफेमध्ये काव्या अनिशाबरोबर बसलेली आहे. तिने कोल्ड कॉफी ऑर्डर केलेली आहे, पण काव्याच्या टेबलवर कोल्ड कॉफीऐवजी सिलेमन कॉफीची ऑर्डर घेऊन वेटर्स येते. सिलेमन कॉफी पाहून काव्या भडकते. ती म्हणते की ही सिलेमन कॉफी कोणाची आहे? मी ऑर्डर केलेली माझी कोल्ड कॉफीची ऑर्डर गेली कुठे? मागून आवाज येतो, सिलेमन कॉफी मी ऑर्डर केली आहे. काव्या मागे पाहते तर पार्थ तिला दिसतो आणि इथे त्यांच्या दोघांच्या ऑर्डरची अदलाबदल झालेली आहे. आणि पार्थही काव्याकडे पाहतो तर तोही सरप्राईज होतो की काव्या इथे कशी? पार्थच्या टेबलवरची कोल्ड कॉफी घेऊन पार्थ काव्याजवळ येतो आणि मस्करी करू लागतो. माझी ऑर्डर तुम्ही घ्या मॅडम, यांना कशी काय तुम्ही दिली? माझी कॉफी पिऊन यांची शुगर वाढली असती तर, असं पार्थ म्हणतो. असा हलगर्जीपणा तुम्ही कसं काय करू शकता? तुमचा मॅनेजर कुठं आहे आता? ते त्याला आम्ही चांगलाच धुतला असता, असं हळू आवाजामध्ये म्हणतो. तर तिथून काव्या म्हणते की हात तरी लावून दाखवा. पार्थ म्हणतो अहो तुम्हाला नाही बोललो मी. पार्थ बरोबर असलेले जे क्लायंट आहेत तेही तेथे येतात. पार्थ त्यांच्या अनिशा आणि काव्याबरोबर ओळख करून देतो आणि मग तेही ओळखतात की ही काव्या देशमुख पार्थची मिसेस आहे म्हणून. तर ते क्लायंट तिला विचारतात की जे त्यांनी ट्विन्स वॉच पार्थला काल गिफ्ट दिलेले ते तिला आवडले का म्हणून. तर काव्या हाताने दाखवते की वॉच खूप छान होते म्हणून, पण आज ते घालायला विसरलेत, उद्या नक्की घालतील. पार्थ फुटफुटतो, कसा घालणार, वॉच तर फुटला ना. नंतर पार्थला कुणीच बसायला सांगितलेलं नसतं, क्लायंट जातात तेवढ्यात.
पार्थ म्हणतो की नको नको, मला बसायला फोर्स करू नका. काव्या म्हणते की तुम्हाला कुठे कोणी बसायला सांगितले, उठा इथून, इथे अनिशा बसलेली आहे म्हणून. तर पार्थ आणि काव्यामध्ये कबाबमध्ये हड्डी व्हायचं नाही असं सांगून अनिशा जायला निघते. काव्या तिला थांबायला सांगते. अनिशा तिला म्हणते की मांजर आणि भोक्यामध्ये मी बिचारी खारुताई कशाला. काव्या तिला दाबते असं बोलू नकोस म्हणून, कारण पार्थला कळेल ना. अनिशा काही थांबत नाही, ती तिथून जाते. आणि मग हे पार्थ तिला विचारतो काव्याला की मैत्रिणीला सगळं सांगता वाटतं तुम्ही. आता कॅफेमध्ये फक्त काव्या आणि पार्थ ही दोघंच आहेत, त्यांची रोमॅन्टिक डेट होणार असं दिसते. इकडे वसू आणि रम्या रूममध्ये आहेत आणि रम्या वसूला म्हणते की नंदिनीने आपला किती इन्सल्ट केला, ते पण जीवासाठी. वसू म्हणते की नंदिनीने त्याची बाजू घ्यावी हेच हवं होतं मला. जीवाला इन्स्पायर करावं, जीवाने काम करण्यासाठी घराच्या बाहेर जावं, तो बाहेर गेला म्हणजे आपल्याला जे हवं ते करता येईल. इथे रम्याला काहीच समजत नाही आहे. रम्या विचारते वसूला की काय होईल सांग ना, असं करून काहीही होत नाही आहे, त्यामुळे तू हवा महल बांधणे बंद कर. वसू हसू लागते. रम्या तिला म्हणते की तू का हसत आहे आई, तुला वेड तर लागलं नाही ना? रम्या म्हणते नंदिनी आणि जीवाला आपल्याला त्रास द्यायचा आहे. जीवा जर कामावर जायला लागला तर नंदिनीसाठी चांगलंच असणार आहे. नंदिनी आणि जीवाचं नुकसान करायचं आहे आपल्याला, त्यांना बर्बाद करायचं आहे असं म्हणत असते. वसू तिला गप्प राहायला सांगते. त्यानंतर वसू कोणाला तरी फोन लावते आणि ती बोलते की पार्टनर इन क्राईम असं म्हणून त्याला ती संबोधते. हां, असं ऐकून रम्या पण शॉक होते आणि मागे बघते, वसूच्या बाजूला जाऊन बसते, ती काय बोलते ते ऐकायला. वसू कोणाला तरी सांगत आहे फोनवर की कोणाची कोणाची कोणती नोकरी दुखरी नस दाबायची हे एकदा का कळलं तर आपल्याला हवे तसे रिझल्ट यायला वेळ लागत नाही. जीवाची दुखरी नस दाबली की नंदिनी त्याच्या बाजूने उभी राहील. आता जीवा बाहेर जाईल, काम करेल आणि मग त्याच्यासमोर नंदिनीचं काम तमाम होईल, सगळं ठरल्याप्रमाणे होईल असं म्हणते. वसुधा म्हणते की जीवाच्या अगोदर नंदिनी मरणार असं म्हणते. रम्या विचारते की आता ज्याचा फोन आला त्याचा फोन याआधीही नक्कीच आलेला आहे, कोण आहे हा माणूस? वसुधा जोर जोरात हसायला लागते. वसुधा आत्याचा नक्की काय प्लॅन आहे हा रम्याला सुद्धा आतापर्यंत काही माहिती नाही आहे. इकडे नंदिनी आणि पार्थ कपड्यांच्या घड्या घालत बसलेले आहेत. जीवाने जो पसारा केलाय ते आवरत. जीवा नंदिनी सोबत एकमेकांना सॉरी म्हणतात. नंदिनी जीवाला म्हणते की मगाशी मी भांडले ना म्हणून सॉरी. जीवाही म्हणतो की मी पण रूममध्ये तुझ्याशी भांडलो ना म्हणून सॉरी, आणि खाली तू माझ्यासाठी भांडलीस त्यासाठी thanks. Nandini जीवाकडे आश्चर्याने पाहते. जीवा म्हणतो की मी जेन्युअनली तुला thanks म्हणतोय. नंदिनी म्हणते हो मला माहिती आहे. जीवा म्हणतो मलाही माहिती आहे, जेन्युअनली मलाही माहिती आहे तू माझ्यासाठी जेन्युअनली माझ्यासाठी भांडलीस मग ते मगाशी रूममध्ये, आणि तुझ्यासाठी मी तुझ्याशी भांड भांड भांडलो आणि तू माझ्या बाजूने उभी राहिलीस, त्या बाबतीतही तू इतकी हुशार असशील असं वाटलं नव्हतं मला. नंदिनी म्हणते अरे यात हुशारी कसली आली, खऱ्यांसाठी आणि चांगल्यांसाठी बोलताना विचार करावा लागत नाही, शब्द आपोआप येतात आणि ते दुसऱ्यांना पटतातही. आणि मग पार्थ जीवा बोलतो की ते वसुआत्याला आणि रम्याला समजलं असेल का? ते म्हणते की तिला समजणं त्यांना कठीणच आहे. जीवा नंदिनीला विचारतो की तू का भांडतेस माझ्यासाठी? नंदिनी म्हणते की हेही मी तुमच्याकडूनच शिकले. घरात आणि घराबाहेर आईबाबा सोडल्यास कोणीही तुम्हाला काहीही बोललं तर मला अजिबात आवडणार नाही. जीवा नंदिनीकडे पाहतच राहतो आणि मनात म्हणतो की चकाचक बाई कितीही चिडली ना तरी मनातून माझ्यासाठी खूप काळजी करते. नंदिनी कपड्याच्या घड्या घालत असताना म्हणते, मनातच म्हणजे विचार करते की मी जीवाची काळजी करते याचा ते चुकीचा अर्थ तर काढणार नाही ना. नंदिनी म्हणते की आता तर ठीक आहे, पण इथून पुढे मी तुमच्या कामाच्या बाबतीत इंटरफिअर करणार नाही. जीवा म्हणतो की मला माहिती आहे तू इंटरफेअर केल्याशिवाय माझे कोणतीच गाडी माझी रुलावर येऊ शकत नाही आणि हसतो. जीवा म्हणतो की मला वाटतं तुझा जन्म लोकांना आवडण्यासाठी, सावरण्यासाठी आणि प्रेम वाटण्यासाठी झाला आहे. नंदिनी हसतच म्हणते की प्रेम मिळवण्यासाठी झाला असता तर बरं झालं असतं. आणि पुढील भागामध्ये जीवांना गरजू लोकांसाठी काहीतरी करायचं आहे असं तो नंदिनीला सांगतो. त्याला ते जमेल ना असं तो विचारतो. नंदिनी म्हणते नक्कीच जमेल, मी तुमच्या कायम सोबत उभी आहे. जीवाच्या करिअरच्या बाबतीत नंदिनी त्याच्या पाठीशी कायम आपल्याला उभी दिसणार आहे. कॅफेमध्ये पार्थ पार्थ आहे तो काव्याला गुलाबाचं फूल देतोय. काव्या म्हणते की लिमिट क्रॉस करताय तुम्ही देशमुख. आता पुढील भागा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. जीवा, नंदिनी आणि पार्थ आणि काव्या एकमेकांकडे आकर्षित होत आहेत. म्हणूनच आत्ताच आपल्या serial promo Talks चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.